समोर जे खुर्च्या टाकलेल्या आहेत,
मला काय म्हणते, दोन गोष्टी लागतात आपल्याला, वेबकॅम लागते आणि ती स्टँड.
समोर खुर्च्या टाकलेल्या आहेत, मधोमध पुरुष मंडळीसाठी बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
ठीक आहे. हा नाही, त्या दिवशी त्यांना शीतलला काढून दिला ते दहा हजार ते कोणतं होतं?
त्याच्या बाजूला नववी ते बारावी विद्यार्थ्यांना बसण्याची व्यवस्था केलेली आहे. नांदेड जिल्ह्यातून आले सरकार बांधव यांचं सुद्धा वेगळी बसण्याची व्यवस्था केलेली आहे. समोर जे खुर्च्या टाकलेल्या आहेत, डाव्या बाजूला महिला मंडळीसाठी बसण्याची व्यवस्था केलेली आहे आणि महिला मंडळीच्या समोर ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्याची व्यवस्था केली आहे. सर्व परिसरात थांबलेले सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की वसुंधरा सभागृह जे लिहिलेलं आहे त्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांसाठी बसण्याची व्यवस्था केलेली आहे. या भव्य राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलन संमेलनात सहभागी होणाऱ्या सर्व ज्येष्ठ नागरिक, पुरुष, महिला यांचं संस्कृती संवर्धन मंडळाकडून हार्दिक स्वागत. या कार्यक्रमाचे संमेलनाध्यक्ष आदरणीय माननीय अच्युत गोडबोले सर, या कार्यक्रमाचे विशेष अतिथी माननीय मार्तंड कुलकर्णी सर, या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय प्रमोद मुनघाटे सर. संस्थेमध्ये आगमन झालेलं आहे. त्याच वेळात ते कार्यक्रमस्थळी येणार आहे. परिसरात थांबलेले सर्व कार्यकर्ते, बाहेरून आलेले ज्येष्ठ नागरिक यांना विनंती आहे की त्यांनी पेंडालमधून स्थानापन्न व्हावं.
हॅलो. Hello hello.
समोर जे खुर्च्या टाकलेल्या आहेत, डाव्या बाजूला महिला मंडळासाठी व्यवस्था केलेली आहे आणि समोर पुरुष मंडळासाठी बसण्याची व्यवस्था केलेली आहे आणि मागच्या बाजूला जे वसुंधरा सभागृह लिहिलेलं आहे त्या ठिकाणी संस्था कार्यकर्ते यांच्यासाठी बसण्याची व्यवस्था केलेली आहे. सर्व संस्था कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी पेंडालमधून स्थानापन्न व्हावं. संस्थेतील सर्व विभागातील नववी ते बारावी या वर्गातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी विशेष बसण्याची व्यवस्था केलेली आहे. जे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना स्टेजच्या उजव्या बाजूला बसण्याची व्यवस्था केलेली आहे. तरी परिसरात थांबलेले नववी व बारावी नववी मुली, शाळेतील मुली जे आहेत नववीच्या वर्गात, नववी ते बारावी, ते महिला वर्गात बसतील. मागं कोणता विद्यार्थी थांबणार नाही. ते कोण थांब कोण बसलं तिकडं लास्ट? ते कोणत्या वर्गातील मुलं आहेत? ते समोर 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 विद्यार्थी बसला नाही.
एंड करू.
आणि एकही खुर्ची विद्यार्थी रिकामी राहणार नाही, माग पूर्ण भरूनच मागे मागच्या साईडला बसतील सगळे.